मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. दहिवडी येथील आदर्श मराठी प्राथमिक माध्यमिक शाळा आणि ज्युनियर कॉलेजमध्ये भरवल्या गेलेल्या बाजारात लाखांची उलाढाल झाली आहे. बालचमुंनी भरवलेल्या या बाजाराचे उद्घाटन दहिवडीचे नगराध्यक्ष सागर पोळ, नगरसेवक धनाजी जाधव, सुरेंद्र मोरे, विजय जाधव, दत्तात्रय देशमाने आणि पत्रकारांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले. यावेळी आदर्श शाळेचे मुख्याध्यापक लालासाहेब दडस यांच्यासह शिक्षकवृंद, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी शालेय नियोजनाप्रमाणे आपल्या स्वतःच्या शेतातील वांगी, बटाटे, टोमॅटो, लिंबू इत्यादी प्रकारच्या फळभाज्या, कोथिंबीर, कांद्याची पात, मेथी, चाकवत, पालक, मुळा, गाजर आणि इत्यादी प्रकारच्या पालेभाज्या, त्याचबरोबर शालेयोपयोगी साहित्य, त्याचबरोबर पाणीपुरी, मिसळपाव सारखे हॉटेलचे पदार्थ आणि केकसारखे बेकरीचे पदार्थ या बाजारात विक्रीसाठी आणले होते. या बाजाराला खऱ्याखुऱ्या बाजाराचं स्वरूप आलं. या बाजाराच्या निमित्ताने पालकांनी मोठा प्रतिसाद देत विद्यार्थ्यांकडून मोठी खरेदी केली. विद्यार्थ्यांना शालेय जीवनात असतानाच व्यवहारज्ञान मिळावं, चलन वलन कळावं यासाठी या बाजाराचं आयोजन मुख्याध्यापक लालासाहेब दडस यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. विविध गावातून आलेल्या विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी या बाजारामध्ये खरेदी विक्रीसाठी केलेल्या गर्दीने आदर्श शाळेत आठवडे बाजार भरल्याचा भास होत होता. विक्रेते, विद्यार्थी ही मोठ्या मोठ्याने ओरडत आपले साहित्य विक्रीसाठी धडपड करताना दिसले होते. ग्राहकांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी त्यांची चाललेली गडबड पालकांच्या दृष्टीने कुतूहलाचा विषय बनली होती. अवघ्या 2.5 तासात या बाजाराचा समारोप झाला. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.